तर नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत कांदा भजी. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. चला तर व्हिडिओला स्टार्ट करू. नमस्कार मैत्रिणींनो, तर आज मी बनवत आहे कांदा भजी. त्याच्यासाठी मी 3 मोठे कांदे बारीक कापून त्याला थोडंसं मीठ लावून अशा पद्धतीने हे केलं आहे. त्याला पाणी पण छान सुटलं, बघू शकता तुम्ही. तर हे असे मी कापून 10 मिनटं ठेवले. तर इथे मी घेतलं आहे मसाले. तर इथे हळद आहे, चवीनुसार मीठ, थोडंसं लाल मिरची पावडर काश्मीरी, थोडासा ओवा आणि इथे 3 हिरव्या मिरच्या घेतल्यात बारीक कापून, कोथिंबीर आहे आणि हे आपलं बेसन. चला तर आता आपण तयारी करूया. आणि मीठ मी पहिल्या ह्याच्यामध्ये घातलं आहे म्हणून मी एवढंच घेतलं आहे. तर आता हे बेसनमध्ये मी काही पाणी ॲड करणार नाही आहे. तर मी अशी ह्याच्यामध्ये सर्व मसाले टाकून घेते. चवीनुसार मीठ, चवीनुसार हळद आणि मिरची पावडर, बेसन. तर हे सर्व चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे अशा हाताने, असं सुंदर. ह्याच्यामध्ये पाणी तर आधी मी घालणारच नाही, जेवढं ह्याच्यात भिजेल तेवढं मी ह्याच्यात हे बेसन भिजवून घेणार आहे. आणि लागलं तर मी पाणी, पण पाण्याची गरज लागत नाही. मग खूप छान असे खुसखुशीत होतात भजी. तर जेवढं भिजवता असं चांगलं हाताने मिक्स करून घ्यायचं. तर बघू शकता आपल्या ह्या पद्धतीने झालं आहे. हे बेसनचं हे लावून ठेवलेलं तयार आहे, बघू शकता तुम्ही. इथे आता मी कढई ठेवते गरम करायला, तेल गॅस पेटवून घेते. गॅस थोडा कमी कर, ह्याच्यामध्ये आपण तेल घालून घेऊया.
इथे आपलं तेल गरम झालं आहे. तर आता हे मी या पद्धतीने सर्व सोडून घेते. पाऊस पडला आणि कांदा भजी नाही तर खूप खायला मजा पण येते पावसातून खायला. तर बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने चांगल्याला फ्राय हे करून घेऊया कुरकुरीत. तर पहिल्या पावसामध्ये असे पाऊस वगैरे पडला की पकोडे, भजी, कांदा भजी, बटाटे भजी असे खायला खूप आवडतात. तर आता आपण परत एकदा टाकून घेऊया ह्या पद्धतीने सर्व आहेत त्याचे. तर आपले झणझणीत आणि कुरकुरीत असे आपले कांदा भजी रेडी आहेत. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. या सर्वांनी मिरचीसोबत कांदा भजी खायला तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने एकदम कुरकुरीत झालेत. तर या नक्की कांदा भजी खायला सर्वांनी. तर आपले गरमागरम कांदा भजी रेडी आहे. बघू शकता तुम्ही ह्या पद्धतीने झालेले आहेत. तर या सर्वांनी कांदा भजी खायला कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. चला तर रेसिपीला स्टार्ट करूया.